नमस्कार. अमरावती विभागीय पोलीस प्राधिकरण कार्यालय 1 मे रोजी महाराष्ट्र दिन उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करत महाराष्ट्रांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण कार्यालयांच्या वतीने अमरावती कॅम्प परिसरातील कार्यालयात महाराष्ट्र 66व्या स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. या ध्वजारोहण सोहळ्यांच्या अध्यक्षपदी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण अमरावती विभागीय माननीय सेवानिवृत्त प्रमुख जिल्हा न्यायाधीश श्रीमती उषा ठाकरे होत्या. प्राधिकरणाचे सदस्य निवृत्त पोलीस अधीक्षक PT Patil, नगरी सदस्य पंकज मनोहर निखार, विद्युत निरीक्षक श्री सामड साहेब उपस्थित होते. यावेळी श्री महाराष्ट्र स्थापनेच्या 66व्या दिनाच्या औचित्यावर पुढील वर्षभरात घेण्यात येणारे विविध कार्यक्रम, नियोजित दौरे व प्रबोधनात्मक कार्यातून नागरिकांना न्याय देण्यासाठी कार्य अविरत सुरू राहण्यात असल्याचे सांगण्यात आले. तसे कार्यालयीन कर्मचारी वर्ग रवींद्र कांबे, रामकृष्ण निकम, स्टेनो बनवा, रोडगे तापसी, अधिकारी राजेश मुळे, अधिकारी किनसे देशमुख, विजय सोनवणे, मंगेश विरुळकर, प्रवीण धामणकर, सुरेश काळे उपस्थित होते.